नमस्कार, धाराशिव अपडेटमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिव अपडेटच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची घडामोड आहे ती राज्याच्या अंत अर्थसंकल्पाबाबत. आज राज्याच्या विधानसभा निवडणुकीपूर्वीचा आणि शेवटचा अर्थसंकल्प जो आहे तो अर्थमंत्री अजित पवार यांच्या वतीने जो आहे तो मांडण्यात आलेला आहे. राज्याच्या खर्चासाठी एकूण सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयांची तरतूद जी आहे ती हे या अर्थसंकल्पामध्ये केलेली होती. असा अर्थसंकल्प आज अजित पवार यांच्यातर्फे सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी, महिला, युवक आणि सर्व घटकांसाठी वेगवेगळ्या महत्त्वाच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महिलांसाठी खास मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली, तर शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा ही योजना कायम ठेवण्यात आली आहे. तसेच प्रतिदिंडी वीस हजार रुपये मदत देण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आला आहे. तसंच मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईत पेट्रोल डिझेलवरील मूल्यवर्धित जो कर आहे तो आता चोवीस टक्क्यांवरून एकवीस टक्क्यांपर्यंत जो आहे तो घटवण्यात आलेला आहे. अशा वेगवेगळ्या ज्या घोषणा आहेत त्या आज अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेल्या आहेत. या अर्थसंकल्पामध्ये कुठल्या महत्त्वाच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत त्या आता आपण पाहूयात. महिलांसाठी या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना लागू करण्यात आली आहे. मध्य प्रदेशातील लाडकी बहना या योजनेच्या धर्तीवर ही योजना आपल्याकडे सुरू करण्यात येणार आहे. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी एकवीस ते साठ वयोगटातील या महिलांना दरमहा दीड हजार रुपये या अंतर्गत दिले जातील. जुलै दोन हजार चोवीस पासून ही योजना लागू केली जाईल. यासाठी शेहेचाळीस कोटी रुपयांचं जे बजेट आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे. शिवाय मुलींमध्ये उच्च शिक्षणाचं प्रमाण वाढावं यासाठी त्यांच्यासाठी शंभर टक्के शैक्षणिक शुल्क माफ करण्याचा निर्णय देखील शासनाने घेण्यात आला आहे. शिवाय स्वयंपाकातील इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो, यासाठी गॅस सिलेंडरला परवडेल, सामान्य कुटुंबाला देखील परवडू शकेल अशा पद्धतीने कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर जे आहेत ती मोफत दिली जाणार आहे. शिवाय राज्यात दहा हजार पिंक रिक्षा ज्या आहेत त्या महिलांसाठी देण्यात येणार आहे. महिलांना बस प्रवासात सवलत दिली गेली आहे. याशिवाय बचत गटाच्या निधीत जो आहे तो पंधरा हजाराहून पंधरा हजाराचा जो निधी आहे तो तीस हजारावर आता करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी देखील मोठ्या घोषणा या अर्थसंकल्पात करण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील एक रुपयात पीक विमा ही योजना जी आहे ती सरकारतर्फे कायम ठेवण्यात आली आहे. तसेच कापूस उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना पाच हेक्टरी पाच हजार रुपयांचं जे अनुदान आहे ते देण्यात येणार आहे. गाय उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी प्रति लिटर पाच रुपयांचं जे अनुदान आहे ते एक जुलैपासूनच तात्काळ शेतकऱ्यांना चालू करण्यात येणार आहे. तसेच येत्या वर्षात एकशे त्रेसष्ट जे सिंचन प्रकल्प आहेत ते पूर्ण करण्याचं आश्वासन देखील सरकारने दिलं आहे. एक नवी घोषणा शेतकऱ्यासाठी या सरकारने केली आहे. मागेल त्याला सौरपंप दिला जाणार आहे. शिवाय <clears throat> शेतकऱ्यांना वीज पुरवठा करण्यासाठी पंधरा हजार कोटी रुपयांची जी व्यवस्था आहे ती करण्यात आलेली आहे. शिवाय एक महत्त्वाचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. शेती कृषी पंपाचे सर्व थकीत बिल जे आहे ते या शासनाकडून शेतकऱ्यांकडून माफ करण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये देखील आता या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त केला जातोय. वारकऱ्यांसाठी काही घोषणा ज्या आहेत त्या अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या आहेत. तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आज देहू येथून पंढरपूर इथे प्रस्थान झालंय. याच पार्श्वभूमीवर आज प्रत्येक वारीला, प्रत्येक दिंडीला जे आहे ते वीस हजार रुपयांची प्रत्येकी मदत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये सर्व वारकऱ्यांची जी ती आरोग्य तपासणी देखील करण्यात येणार आहे आणि मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ हे स्थापन करण्यात येणार असल्याचं यावेळी अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. प्रति दिंडी वीस हजार रुपये आणि मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळाची स्थापना हे दोन महत्त्वाचे निर्णय वारकऱ्यांसाठी या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आले. तसेच शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवक, महिला, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक अशा सर्व घटकांसाठी जे आहेत ते शेती, उद्योग, शिक्षण, व्यापार या संदर्भातले अनेक महत्त्वाचे निर्णय या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आलेले आहेत. पाहूयात पुढची बातमी. बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. जिल्हाधिकारी dr Sachin ombsase यांनी आता नवीन मतदारांना नोंदणी करण्याचं जे आहे ते आवाहन केलेलं आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत अनेक मतदार जे होते ते मतदान करण्यापासून वंचित राहिले होते. अनेक नव मतदारांनी आपलं मतदान कार्ड न काढल्यामुळे त्यांना मतदानापासून वंचित राहावं लागलं होतं. तर पंचवीस जून ते चोवीस जुलै रोजी मतदान नोंदणीचा जो कार्यक्रम आहे तो ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये नवमतदारांनी मतदान कार्डासाठी नोंदणी करण्याचं आवाहन जे ते जिल्हाधिकाऱ्यांतर्फे करण्यात आलेलं आहे. वीस ऑगस्ट रोजी मतदारांची जी यादी आहे ती अंतिम यादी सादर केली जाणार आहे. याबद्दल जिल्हाधिकारी अधिक माहिती देत आहेत, ती पाहूया.
लोकसभाची निवडणूक पार पडलेली आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये बरेचसे मतदार असे आढळून आले होते की त्यांचे नावं इन्क्लुडेड नव्हते किंवा वेगवेगळ्या कारणामुळे त्यांची नावं डिलीट झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर सर्व राजकीय पक्ष आणि आपले जे सर्व नागरिक आहेत त्यांना आपल्यामार्फत आम्ही आवाहन करतो की भारत निवडणूक आयोग आहे त्यांनी दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस ते चोवीस जुलै दोन हजार चोवीस या कालामध्ये विशेष असा संक्षिप्त मतदान नोंदणीचा काय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये घरोघरी जाऊन आमचे बी एल ओ लोक ज्यांचे कोणाचे नाव नोंदणी उर्वरित राहिले असेल त्यांची नोंदणी करून घेणार आहेत. पंचवीस जुलैपासून ते साधारणतः नऊ ऑगस्टपर्यंत दावे हरकतीचा कालावधी आहे आणि एकोणीस ऑगस्ट रोजी फायनल निकालित करून वीस ऑगस्टला अंतिम मतदार यादी आपल्याला जी विधानसभेसाठी वापरली जाणार आहे ती केली जाईल. आणि साधारणतः आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये जे अपेक्षित आहे की नोटिफिकेशन निघेल आपल्या इलेक्शनचं आणि ऑक्टोबरमध्ये महिन्यामध्ये साधारणतः जे इलेक्शन असण्याची शक्यता आहे.
तर या अनुषंगानं सर्व जे नवीन असलेले मतदार असतील, विशेषतः अठरा वर्ष पूर्ण झालेले युवक युवती आणि विशेषतः एक जुलैला आता शासनानं काय केलं होतं, पूर्वी एक जानेवारी हीच एक अर्हता तारीख होती, आता एक एप्रिल आणि एक जुलै, आता एक जुलैची आपली तारीख येईल, त्याला जे कोणी अठरा वर्ष पूर्ण करतील त्या सर्वांनी आपलं ऑनलाईन वोटर हेल्पलाईन ॲप आहे किंवा फिजिकली बी एल ओकडे असेल किंवा राजकीय पक्षाचे प्रतिनिधीसुद्धा जे बी एल ए आहेत त्यांच्या पण अकाउंटवरून आपण ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून आपली नोंदणी करू शकतो. आणि विशेषतः जे जे कुठल्याही नागरिकांचं कुठल्याही कारणामुळं नाव वगळलं गेलं असेल किंवा त्यांचं नाव यादीमध्ये आढळून आलं नसेल तर सर्वांना आम्ही पुन्हा एकदा आवाहन करत आहे की आपलं हे जे पुन्हा एकदा आपलं जी निवडणूक आहे विधानसभेची त्याच्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर नागरिकांचं मतदानामध्ये सहभाग असणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्वांनी पुढं येऊन ज्यांचे विशेषतः ज्यांचं नाव नाही आहे त्या सर्व नागरिकांनी आपण नाव नोंदणी करावी. काही अडचण असल्यास आमचे बी एल ओ असतील, तहसील कार्यालय असेल, त्यांच्याशी संपर्क साधा.
पाहूयात पुढची बातमी. शहरातील परमिट रिक्षाधारकांवर अन्याय होतोय अशी खंत घेऊन आज शहरातील सर्व रिक्षा चालकांनी जिल्हाधिकारी dr Sachin ombsase यांची भेट घेतली. विना परमिटधारक रिक्षा चालकांवर कारवाई करावी, शिवाय परमिटधारक जे रिक्षा चालक असतील त्यांच्याकडून जी अतिरिक्त दंडाची रक्कम वसूल केली जाते त्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना रिक्षाधारकांकडून करण्यात आली. रिक्षा चालकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण पाहूयात.
आज धाराशिव शहरातील सर्व रिक्षा चालकांनी चालकांच्या तर्फे मेन आर टी ओ साहेब, एस पी साहेब आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही प्रामुख्याने तीन मागण्या केलेल्या होत्या. जे हे विना परवाना बाहेरच्या पासिंगचे जे ऑटो रिक्षा चालतात त्याच्यामुळे ह्या परमिटधारक रिक्षा चालकावर अन्याय होत असून ते एक बंद करण्यात यावा. आणि बजाज ऑटोने सध्या आता एक इलेक्ट्रिक रिक्षा अवेलेबल केलेला आहे आणि तो रिक्षा सध्या त्यांना परमिट नाही, पन्नास पैसे किलोमीटरच्या हिशोबानं पन्नास रुपयाची तुम्ही चार्जिंग करा आणि दीडशे किलोमीटर चालला याच्या पद्धतीने ती प्रचार करून त्याची प्रचार करतायत. त्याच्या पद्धतीनं त्याच्यामध्ये आमच्या परमिटधारक रिक्षा चालकांना त्याच्यामध्ये पण नुकसान होणार आहे. आणि तिसरा मुद्दा उपस्थित केला आहे की बाबा जो पन्नास रुपये दंड पासिंगला लावलेला होता जी आर निघण्याच्या अगोदरचा, तो रद्द करण्यात यावा. याच्या संदर्भामध्ये आम्ही तिन्ही ठिकाणी निवेदन देऊन आलेलो आहोत आणि आज कलेक्टर साहेबाला आता दिलेला आहे, याच्या अगोदर एस पी साहेबाला दिलेला आहे आणि मग आर टी ओ साहेबाला दिलेला आहे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये आणखीन एक चौथा मुद्दा उपस्थित केलेला आहे की बस स्टँडच्या समोरचं जे अतिक्रमण आहे तिथे रिक्षा चालवण्यासाठी, रिक्षा थांबवण्यासाठी किंवा पॅसेंजर सोडण्यासाठी तिथल्या रिक्षा चालकांना अडचणी अडचणी येत आहेत. कारण दुसऱ्याच्या दुसरे दुकानदार छोटे मोठे लहान मोठे व्यावसायिक आहेत ते त्यांना थांबू देत नाहीत.
थांबू देत नाही.
त्याच्यामुळे आम्हाला त्या ट्रॅफिकवाल्याकडून दंडाला सामोरं जावं लागत आहे. तर ते एक त्याच्यामध्ये आम्ही मुद्दा उपस्थित केलेला आहे.
न मागणी मान्य झाल्यास लवकर
उपोषणला बसू.
नाही, नाही, मागणी मागणी जर मान्य झाली नाही तर
उपोषणला बसू.
पण आताच कलेक्टर साहेब म्हणले की आम्ही आर टी ओ, एस पी साहेब आणि आमच्यातर्फे मीटिंग लावून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले.
रस्त्यावर उतरू.
पाहूयात पुढची बातमी.
तुळजाभवानी मंदिराचा विकास संपूर्णपणे नव्या पद्धतीने केले जाणार आहे अशी माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी dr Sachin ombsase यांनी दिली आहे. दरम्यान काल तुळजापूर मंदिर समितीने पंढरपूर येथे जाऊन विठ्ठल मंदिराची जी होती ती पाहणी केली होती. विठ्ठल मंदिराचा जो नव्याने विकास करण्यात आलेला आहे त्याच पद्धतीचा विकास आता तुळजापूरच्या मंदिराचा करण्यात येणार आहे. परंतु दोन्ही मंदिरांची पार्श्वभूमी आणि काही गोष्टींमध्ये समानता नसल्याने तुळजापूरच्या मंदिराचा विकास हा संपूर्णपणे नव्याने केले जाणार असल्याची माहिती dr Sachin ombsase यांनी दिली. मंदिराबाबत सचिन ओंबासे यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे ती आता आपण पाहूयात.
बऱ्याच वेळा काय होतं, दगड जो असतो आपल्या मंदिराचा तो थोडासा काळ्या स्वरूपाचा होतो आणि त्याला ते त्याचं जे जे ओरिजिनल स्वरूप असतं ते हे होतं. ते सँड ब्लास्टिंगमुळे ते त्याला काय काय म्हणून की त्याला एक म्हणजे मूर्त रूप जे असतं ते प्राप्त होतं आणि ते आणि त्याचबरोबर ते चुना भरण्याचं काम असतं किंवा बऱ्याच ठिकाणी काही दगड असतात जे त्यांना बदलावे लागतात, तर ते बदललेले आहे. तर आपल्या मंदिरामध्ये त्याच्या त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं काम आहे आपल्याकडे, म्हणजे आपण पूर्ण रि रिकन्स्ट्रक्शनच करणार आहे. तसं ते ॲक्च्युली ते पंढरपूरचं मंदिराचं जे आहे ते त्यांचे जे पिलर्स आहेत, त्यांचं जे मूळ ढाचा आहे तो अजूनही स्ट्रॉंग आहे. पण आपल्या मंदिरात विशेषतः जो अडचण आहे, आपल्या समोरचे सभा मंडप वगैरे आहेत त्याचे खांब कललेले आहेत, बरेचसे जे आडवे बीम आहेत ते क्रॅक गेलेले आहेत. त्यामुळे आपल्याला जे जे पुरातत्व विभागानं जे काम रेकमेंड केलेलं आहे ते कदाचित म्हणजे ते त्याचं जे काम आहे ते म्हणजे आपल्याला पूर्ण म्हणजे मंदिराचा म्हणजे पूर्ण नंबरिंग करून आपण ते वेगळं करतो आणि पुन्हा पुनर्बांधणी करतो ते त्याच शैलीमध्ये. ते पूर्ण काम जे आहे त्या इम्प्लिमेंटिंग एजन्सी आपला पूर्ण पुरातत्व विभागच राहणार आहे.
पाहूयात पुढची बातमी. धाराशिव पोलिसांनी अट्टल दरोड्याच्या तयारीत असलेल्या आरोपींना आता ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांना ज्याप्रमाणे माहिती मिळाली होती त्याप्रमाणे पोलिसांनी धाड टाकून या आरोपींना आता अटक केलेली आहे. या आरोपींकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्यांना त्यांच्याकडे दोन लाखाची रक्कम जी आहे ती आढळून आलेली आहे. यामुळे पोलिसांनी आता या आरोपींना अटक केली आहे. तसेच इतर साथीदारांचा देखील पोलीस शोध घेत आहेत आणि या पुढील प्रकरणाचा शोध देखील पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान धाराशिवमधील महत्त्वाच्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या dharashiv update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.